बारामतीत होणाऱ्या नमो महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमामध्ये पवारांचं नाव नाही, मात्र कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची पवारांची इच्छा. शिंदे फडणवीस अजित पवारांना गोविंद बागेत जेवणाचंही निमंत्रण. लोकसभेसाठी महायुतीत उमेदवार अदलाबदली फॉर्म्युला. मिशन फोर्टी फाईव्ह साठी महायुतीतले उमेदवार एकमेकांच्या पक्षात जाऊन त्यांच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची शक्यता. कोकणातल्या जागेवरून महायुतीत धुसफूस. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपच लढणार, नारायण राणेंचं ट्विट. तर जिथे शिवसेनेचे खासदार तिथे शिवसेनेचाच दावा, उदय सामंत ठाम. शिरूर लोकसभा जागेसाठी महायुतीत रस्सीखेच. आढळराव पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चा. महायुतीला उमेदवार आयात करावा लागणं हीच माझ्या कामाची पोचपावती, कोल्हेंचा टोला. निवडून येण्याची क्षमता हाच जागा वाटपाचा फॉर्म्युला. सिल्वर ओकवरच्या बैठकीनंतर थोरातांची माहिती. तर कोल्हापूरमधून शाहू घराण्यातल्या कुणीही महाविकास आघाडी पक्षाच्या चिन्हावर लढावं, महाविकास आघाडीचं एकमत. दीपिका रणवीर सिंगकडून चाहत्यांसाठी गुड न्यूज. सप्टेंबरमध्ये करणार बाळाचं स्वागत, सोशल मीडियावर केली पोस्ट.